राज ठाकरेंनी अजितदादांचं तोंड फाटेस्तोवर स्तुती केली, पण प्रफुल्ल पटेल म्हणतात, आमचा राज ठाकरेंशी संबंध नाही. मनसे प्रमुख rajthackeray यांनी पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री अजित पवारांचं कौतुक केलं. अजित पवारांनी कधीही जातीचं राजकारण केलं नाही असं त्यांनी म्हटलंय. आता यावर राष्ट्रवादी ajitpawar गटाचे राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. rajthackeray यांना तुम्ही मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याबद्दल बोलत नाही असं विचारलं असता ते म्हणाले की मी अजित पवारांबद्दल तुम्हाला एक गोष्ट सांगतो. ते पूर्वी शरद पवारांसोबत होते. शरद पवारांचे जातीचे राजकारण सुरू होतं, जेम्स लँड वगैरे प्रकरण सुरू होतं. मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो की ajitpawar हे कधीही जातीच्या राजकारणात पडले नाहीत आणि ही गोष्ट निश्चित असल्याचं म्हणत rajthackeray यांनी ajitpawar यांचं कौतुक केलं. rajthackeray यांनी ajitpawar यांचं कौतुक केल्याबद्दल प्रफुल्ल पटेल यांना विचारलं असता ते म्हणाले की rajthackeray हे एकेकाळी त्यांचा प्रचार करत होते, आता ते आमच्या बाजूने बोलत आहेत. राज ठाकरेंचा आणि आमचा आता काही संबंध नाही. rajthackeray आमच्या विरोधातही उमेदवार देणार आहेत अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
rajthackeray जे करताय ते कुठेतरी भाजपच्या नेत्यांनी सांगितल्यामुळे करताय असं देखील चर्चा सुरू आहे.
आता हा rajthackeray एका काळात महाविकास आघाडीसाठी पण ते प्रचार करत होते, तेव्हा तुम्हाला rajthackeray वेगळा वाटत होता. आज ते तुमच्या विरोधात बोलतोय म्हणून ते वेगळा वाटतंय तुम्हाला. हे अजिबात काही नाही. rajthackeray आमचा काय संबंध आहे? ते आमच्या विरोधातही असेल. आता जे लढणार इलेक्शन तर आमच्या विरोधात लढणार की नाही? तर मग आम्ही कशासाठी त्यांना पुरस्कृत करायचा?
Bureau report, SBN Marathi, Nashik.